गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये कार्यरत असणारे आंबोली विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन संजय मेढे पाटील यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून राजकीय घराण्याचा वारसा असलेले संजय मेढे पाटील हे नेहमीच सामाजिक कामांसाठी अग्रेसिव्ह असतात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या हिरामण खोसकर यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम करून कामाचा ठसा उमटवला असून आंबोली गावातील असो वा परिसरातील सामाजिक कार्यासाठी नेहमीच ते धावून जातात. संजय मेढे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कार्यरत असून तळमळीने आणि निस्वार्थी कार्यपद्धतीने काम करत आहेत. संजय मेढे पाटील यांचा नाशिक जिल्ह्यामध्ये त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दांडगा जनसंपर्क असून उत्कृष्ट वक्ता व लढाऊ कार्यकर्ता अशी त्यांची ओळख असून त्यांच्यासारख्या उत्कृष्ट वक्त्याला व लढाऊ कार्यकर्त्याला तालुका उपाध्यक्षपदी संधी दिल्याबद्दल कार्यकर्त्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. संजय मेढे पाटील यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्षपदी नेमणूक झाल्यानंतर त्यांना जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या निवडीप्रसंगी महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस अर्जुन टिळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, देवळाली विधानसभेचे आमदार सरोज अहिरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा नेते संपत नाना सकाळे, त्र्यंबकेश्वर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष बहिरू मुळाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हा अध्यक्षा प्रेरणाताई बलकवडे, मराठा विद्या प्रसारक समाजाचे संचालक संदीप गोळवे, त्र्यंबकेश्वर नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, त्र्यंबकेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष भारतीताई खिरारी, त्र्यंबकेश्वर शहराचे अध्यक्ष बंडू खोडे, आनंदा कसबे, राजूभाऊ चव्हाण, पप्पू सकाळे, सुरेश चव्हाण, समाधान सकाळे, संदीप बोडके, कैलास पोटिंदे, गोकुळ बत्तासे, निवृत्ती लिलके, विष्णू पोटिंदे, सुरेश गायकवाड यांचा मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेख, त्र्यंबकेश्वर.